ज्या दिवशी त्याला मारणाऱ्या कृष्णाच्या पुत्राचा जन्म झाल्याचे शंबरासूरला कळले, त्याच दिवशी शंबरासूर त्याला मारण्यासाठी द्वारकेत आला. सेविकागृहात प्रद्युम्नला पाहून तो तिच्यावर मोहित झाला. शंबरासूरने प्रद्युम्न या मुलाचे अपहरण करून त्याला समुद्रात फेकून दिले, जिथे त्याला एका माशाने गिळले आणि माशाद्वारे प्रद्युम्न शंबरासूरच्या महालात पोचला. ही गोष्ट सर्वव्यापी कृष्णापासून लपून राहू शकली नाही, परंतु भविष्य पाहून श्रीकृष्णाने या घटनेचा कोणाशीही उल्लेख केला नाही. तेथे मायादेवीने त्या मुलाला जन्म दिला आणि त्याच्याशी प्रेमाने खेळू लागली. अशा प्रकारे पुन्हा एकदा मायेच्या रूपात देवी रती आणि त्या बालकाच्या रूपात कामदेव एकमेकांना भेटले.
हा कसला काळ होता गुरुजी? इथे नवरा बायकोच एकमेकांना ओळखत नव्हते, मग त्यांच्या पुनर्जन्माचा अर्थ काय? इतकंच नाही तर ज्याच्या शोधात पत्नी पृथ्वीवर आली होती त्या नवऱ्याला ती लहान मुलाप्रमाणे भरवत होती, त्याची काळजी घेत होती.
त्या बालकाच्या रूपाने कामदेवाने जन्म घेतल्याचे मायादेवींना कळले होते. त्यांना भगवान शंकराचे शब्द आठवले. मायादेवींनी त्या बालकाला भ्रामक ज्ञान आणि शस्त्रास्त्रांचे संपूर्ण ज्ञान दिले. बालक प्रद्युम्न आता तरुण झाला होता आणि सर्व शास्त्रांमध्ये पारंगत झाला होता. रतीने प्रद्युम्नकडे मोठ्या प्रेमाने पाहिले तेव्हा प्रद्युम्न म्हणाला, तू माझी आईसारखी काळजी घेतली आहेस, मग तुझ्यात असा बदल का दिसत आहे? तेव्हा मायादेवी प्रद्युम्नकडे गेली आणि प्रद्युम्नाला त्याच्या मागील जन्माची आठवण करून दिली. भगवान शिवाच्या क्रोधाने तो कसा भस्मसात झाला हे त्याला सांगितले. तिने प्रद्युम्नाला सांगितले की तो रुक्मिणी आणि श्रीकृष्णाचा पुत्र आहे. तो फक्त 7 दिवसांचा असताना शंबरासुराने त्याला पळवून नेले. मायादेवींनी प्रद्युम्नाला असेही सांगितले की ती देवी रती होती, त्याची पत्नी, जी भगवान शिवाच्या आज्ञेने पृथ्वीच्या जगात मायादेवीच्या रूपात निवास करत होती आणि कामदेवाची वाट पाहत होती. ती प्रतीक्षा आता पूर्ण झाली आहे. शंबरासुराच्या वधानंतर कामदेव आणि देवी रती यांची पुन्हा भेट झाली. कामदेवाची पत्नी रती कोण होती आणि तिच्या शक्ती काय होत्या हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा.